आज वाकडपाडा हायस्कूल येथे स्पार्क फाउंडेशनच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांचा कबड्डीचा सामना खोडाळा हायस्कूल विरुद्ध वाकडपाडा हायस्कूल असा आयोजित करण्यात आला होता. अतिशय रोमांचक थरार या सामन्यात वाकडपाडा हायस्कूलने विजय पटकावला. यावेळी माजी सभापती प्रदीप वाघ यांनी स्पार्क फाउंडेशनचे आभार मानताना सांगितले की, विद्यार्थ्यांना व तालुक्याला आवश्यक असणाऱ्या बाबी गृहीत धरूनच काम केले जाते. अशा स्पर्धांमधून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळते, असे मत वाघ यांनी व्यक्त केले. यावेळी स्पार्क फाउंडेशनचे अध्यक्ष मकरंद दीक्षित, शालेय समितीचे अध्यक्ष प्रदीप वाघ, उपाध्यक्ष मिलिंद झोले, पोलीस पाटील विठ्ठल गोडे, उपसरपंच नंदकुमार वाघ, प्रकल्प संचालक नितीन पिठोले, माजी सरपंच मंगेश ताते, चुनीलाल पवार, संजय वाघ उपस्थित होते. या सामन्यात पंच म्हणून लालासाहेब धायगुडे, राजाराम जोशी तर समालोचक म्हणून अशोक वाघ यांनी काम बघितले. यावेळी वाकडपाडा हायस्कूल व खोडाळा हायस्कूलचे शिक्षक, विद्यार्थी, पालक, मोठ्या संख्येने प्रेक्षक वर्ग उपस्थित होता. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, पालघर जिल्हा.
आज या ठिकाणी स्पार्क फाउंडेशन तर्फे कबड्डीच्या स्पर्धा आयोजित केल्या आहेत. अ, आज वाकडपाडा हायस्कूल ह्या संघाने विजय मिळवला आहे. मी त्यांचे मनापासून अभिनंदन करते आणि खोडाळा हायस्कूल या मुलींनी देखील अतिशय चोख कामगिरी पार पाडलेली आहे. सर्व विद्यार्थिनी अतिशय खूप छान खेळल्या आहेत. स्पार्क फाउंडेशनचे मी मनापासून आभार मानते आणि दीक्षित साहेबांना आम्ही फक्त एका शब्दाने सांगितलं होतं, त्यांनी लगेच आम्हाला परवानगी दिली. त्यांचे मी मनापासून आभार मानते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.